सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
खामगाव वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे हे ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी मंगळवार वीस फेब्रुवारीपासून नगर परिषद समोर बेमुदत उपोषणाला बसले होते. मुख्य अधिकारी शेळके यांनी बुधवारी रात्री उशिरा आंदोलनस्थळी पोहोचले आणि गणेश चौकसे यांच्याशी चर्चा करून मागण्या मान्य करून ना फेरीवाला क्षेत्र म्हणून घेतलेला ठराव रद्द करण्यात आल्याबाबतचे तसे पत्र उपोषणकर्ता गणेश भाऊ चौकसे यांना दिले. त्यामुळे हे उपोषण समाप्त करण्यात आले. तत्पूर्वी बुधवारी या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी हातगाडी विक्रेत्यांनी डफडे बजाव आंदोलन केले. दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत नगर परिषद कार्यालयासमोर आयोजित डफडे बजाव आंदोलनात वंचित बहुजन आघाडी विदर्भ पश्चिम उपाध्यक्ष शरद भाऊ वसतकार, अनिल अमलकार, दीपक महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शंकपालजी जाधव आणि सेवक सभापती राजेश हिलोडे, महिला जिल्हाध्यक्षा विशाखाताई सावंत, अनिल भाऊ वाकडे, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष रमेश गवारगुरू, शेख करीम, गुड्डू अलीम, सरदार खान, मोहसिन खान, विक्रम बागवान, शब्बीर बागवान, जुनेद बाबा, गणेश महाराज, बरकत उल्ला खान, हुसेन शेख रहीम, फजल बागवान, गोविंद शर्मा, गोलू आदी आदी सहभागी झाले होते. आंदोलनाला मिळालेल्या वाढत्या प्रतिसादामुळे प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागला. रस्त्यावरील विक्रेत्यांनी आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल आनंद करत विजय साजरा केला. तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक भाऊ सोनवणे यांनीही उपोषणाला उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ दिला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.